नाव लिहा.
फोन करा ना.
हा, जालन्यामधून एक घ्या, अमरावतीमधून एक घ्या आणि गडचिरोलीमधून आलेलं आहे ना कोण? गोंदिया, गोंदिया, गोंदियामधून एक घ्या.
वाशिम मधून एक घ्या, वाशिम मधून.
बीड मधून एक घ्या.
सर, एक वाशिम मधून घ्या, वाशिम.
हो का? बीड जिल्ह्यातून एक, जालना जिल्ह्यातून दुसरा, अमरावतीमधून तिसरा आणि संभाजीनगरमधून एक आणि वाशिम मधून एक. सहा उद्या, सहा उद्या मिळून जाईल. नगरचं एक नाव घ्या, पण आपण बघूया, प्रयत्न करू. हा, नागपूरमधून आता हे सगळे जर असं म्हणलं ना, आपल्याला पाच लोकांची परवानगी आहे. ह्या पाच लोकांना सोडून आपण पुढच्या ह्याला आपण दुसऱ्या पाचला घेऊन जाऊ. मी हे का बोलतोय? मागच्या जे 4 फेब्रुवारीचा जो मोर्चा झाला होता, त्यामध्ये जो गोंधळ झाला त्या मोर्चात मी नव्हतो आणि त्या मोर्चातल्या गोंधळामुळं आजही आपल्याला आणखी स्थावर स्थिर होता आलेलं नाही. गैरसमज करून घेऊ नका. कोणही तुम्हाला सोडून कुठलाही निर्णय घेणार नाही आणि जे घेईल ते इमाने इतबारे प्रामाणिक भूमिकेतून निर्णय होईल. त्याच्यामुळं आज पाच लोकांना, सहा लोकांना आपण घेऊन जाऊ, एक जास्त म्हणू. आता किती झाले? हो का? जालना, अमरावती, संभाजीनगर, बीड आणि गोंदिया. हा? एक महिला, कोणी बी एक महिला घ्या. मग सगळ्यांच्या वतीने एक महिला घ्यायची का या पालघरच्या? गोंदियाचं घेतलंय मॅडम, एक घेतले तर आता महिलाच्या वतीने एक कुणी बी हे करा.
तुमचं काय नाव? विद्या पडळकर या गोपीचंद पडळकर यांच्या गावच्या आहेत. या गोंदियाच्या ताई या, तुम्ही दोघी जण या, हे दोन नाव घ्या. अमरावतीचं एक कुणी बी महिला द्या की पुरुष द्या. नाही, अमरावतीचं कोण दिलंय? भारती जाधव. हा मग ठीक आहे, 3 महिला झाल्या आणि 4 पुरुष समान, 33% आरक्षण तुमचं कंप्लीट. हो का? अजिबात होणार नाही. गोंधळ आपल्या मनात असतो, कामात नसतो. एक विठ्ठल गंगावणे घ्या, हे नाव कोण आहे? विठ्ठल गंगावणे. हा, वाशिम, वाशिमचं एक नाव घ्या, इकडे या. हो का, या. बघूया आपण प्रयत्न करू 5-7 जण जाण्याचा. अहिल्यानगरचं आता पुढच्या टप्प्यात, पुढच्या टप्प्यात, पुढच्या टप्प्यात. मेनगर या सगळ्यांना न्यायचंय तिथं मला, पण कायदा आडवा येतोय. काही का होईना थोडस डबल तर भेटायला तयार झालं. आता सोबत येणाऱ्यांनी ती मंगल प्रभात लोढाचा व्हिडिओ हे ठेवा, काढून ठेवा.